Hello friends. Welcome to Nikshika's World Channel.
बाबाचा फोन आलाय, बोला.
हॅलो.
कुठे आहात? बोल, कुठे आहात? बाबा तुम्ही तुम्ही बोल,
बाबा बोल.
तू तू बोल,
पिली चिते
कुठे आहात?
आहार.
बाबा
गेले.
बाबा तुम्ही कधी येणार?
बाबा मिमी दीदी याया
या या.
बाबू
बाबू वाट बघतोय, लवकर या या.
नारो याया हॅलो. मम्मा.
हॅलो,
दिदू दिदू दिदू.
बाबा आहेत, बाबा बाबा आहेत. बाबांचा फोन आहे ना, बाबांबरोबर बोलतो आधी.
हॅलो. मम्मा. दिदू दिदू. बादे बादे.
बाहेर आहे, बाहेर.
ओ.
अभ्यास करते सांग.
अबेट. ओ. अया बाबा.
हाय, चालू आहे, चालू आहे, बोल, चालू आहे.
हॅलो.
मी मम्मम करतो सांग. जेवतो बोल, मम्मम खाऊ खातो बोल.
हाऊ.
मस्ती नाही करतो ना?
हो.
हो ना, मस्ती करते ना तू? बाबा काय विचारतायत?
मम्मी.
हो बोल, चालू आहे, चालू आहे फोन, बोल.
हॅलो. मम्मा. दिदू.
तू काय करतो बाबूला?
अबेट.
अभ्यास करतो.
हो.
आणि छोटं बाबू काय करतो? निशिका काय करतो?
खाऊ खाते, खाऊ खाते सांग.
हाऊ.
अहो मस्ती नाही करतो?
नाही.
मस्ती नाही करतो?
हो.
मस्ती पण करतो?
नाही.
मस्ती करतो.
नाही.
बाबू मस्ती करतो.
नाही.
नाही.
हो.
Thank you for watching. Please like, comment, share and subscribe for more videos. And press the bell icon. Bye bye.